नमस्कार, nagari_news_latestमध्ये आपलं स्वागत. निवडणुकीनंतर कुणालाही न जुमानणारे किंवा फ्लेक्सवर दादा, मामा, काका, भैया, अण्णा, पैलवान अशी बिरुदावली लावून घेणारे निवडणुकीच्या काळात एकाच गोष्टीला घाबरतात, ती म्हणजे आचारसंहिता. याचा अर्थ ते आचारसंहितेचा भंगच करत नाहीत असं नाही, पण कागदोपत्री तरी आपण आचारसंहितेच्या कचाट्यात अडकणार नाही याची काळजी उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते घेत असतात. आता तर सर्वसामान्य मतदार अशा आचारसंहिता भंगाची तक्रार थेट ऑनलाईन करू शकतो. निवडणूक आयोगानं त्यासाठी c_vigil नावाचं मोबाईल ॲप तयार केलं असून त्याद्वारे नागरिक आचारसंहिता भंग झाल्याची तक्रार फोटो किंवा व्हिडिओ पाठवून करू शकतात. या तक्रारीवर तात्काळ कारवाई करण्यात येणार आहे. मात्र तक्रार करण्यासाठी कुठल्या कारणांमुळे आचारसंहिता भंग होतो हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मतदारांना पैसे देणं, कुठल्याही स्वरूपाची लाच देणं, दहशत निर्माण करणं, धर्म, जात किंवा भाषेच्या आधारावर समाजात तेढ निर्माण करणं, निवडणूक खर्चाचा हिशोब न ठेवणं, प्रचारासाठी धार्मिक स्थळाचा वापरही करता येणार नाही. तसंच कुठल्याही उमेदवाराच्या घराबाहेर आंदोलनही करता येत नाही. प्रचारासाठी खाजगी मालमत्तेचा वापर पूर्वपरवानगी घेऊन मगच करता येईल. याशिवाय प्रचारामध्ये राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत किंवा राष्ट्रीय प्रतीकांचा वापर करता येत नाही. निवडणूक खर्चाबद्दल खोटी माहिती पसरवणं हे देखील आचारसंहिता भंगाचं कारण आहे. निवडणूक खर्चाबद्दल खोटी माहिती पसरवणं, सरकारी कर्मचाऱ्यांना प्रचारासाठी उद्युक्त करणं, मतदान केंद्र बळकावणं यासारख्या भ्रष्ट मार्गांचा वापर केला गेल्यास माननीय उच्च न्यायालय त्या मतदारसंघाची निवडणूक रद्द ठरवू शकतं. याशिवाय एक्झिट पोल संदर्भातही आचारसंहितेची कडक अंमलबजावणी केली जाते. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेच्या काळात उमेदवारांना मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या आत प्रचार करता येत नाही. मतदानाच्या आधी अठ्ठेचाळीस तास कुठल्याही प्रकारचा प्रचार करता येत नाही किंवा दारू विक्री करता येत नाही. एकूणच आदर्श आचारसंहितेची काटेकोर अंमलबजावणी झाली तर निवडणूक प्रक्रिया निपक्षपातीपणे पार पडून योग्य उमेदवार निवडणं मतदारांना सोयीचं जाईल. अर्थात त्यासाठी उमेदवारांसोबतच मतदारांनीही जागरूक राहणं गरजेचं आहे. Nagari_news_latest, Ahmednagar.